बीडमध्ये दिसला भक्तीचा मेळा, वारकऱ्यांसाठी पोलिसांचा उपक्रम. एसपींच्या हातात टाळ आणि मुखी हरिनाम. बीडचे एसपी Navneet kanwat भक्तीत तल्लीन, वारकऱ्यांसोबत केलं कीर्तन आणि भजन. गळ्यात उपरणं, भाळी टिळा आणि हातात टाळ असे दिसले बीडचे एसपी Navneet kanwat. वारकऱ्यांसोबत एसपींनी भक्तीचा फेर धरला. बीडमध्ये हे दृश्य पाहायला मिळालं. ग्यानबा तुकाराम, ज्ञानोबा माऊलीचा गजर करत राज्यभरात वारीचा उत्साह पाहायला मिळतोय. अगदी हाच उत्साह beed जिल्ह्यातही पाहायला मिळतोय आणि याच आनंदात सहभागी झाले बीडचे एसपी Navneet kanwat. आषाढी वारी निमित्त राज्यभरातून वारकऱ्यांच्या दिंड्या पंढरीच्या वाटेवर आहेत. विठुरायाच्या दर्शनासाठी निघालेल्या या वारकऱ्यांचं बीडमध्येही स्वागत करण्यात आलं. एसपी Navneet kanwat यांनी वारकऱ्यांना टिळा लावला, विठ्ठल रखुमाईच्या प्रतिमेचं पूजन केलं. यामुळे बीडमध्ये भक्तीचा मेळा भरल्याचं पाहायला मिळालं. आषाढी वारी निमित्त लाखो वारकरी विठुरायाच्या भेटीसाठी पायी पंढरपूरला जात आहेत. या निमित्तानं वारकऱ्यांच्या दिंड्यांची सेवा करण्याची संधी बीडच्या पोलीस दलाला मिळाली. beed जिल्ह्यातून जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी एक अनोखा सामाजिक उपक्रम राबवला गेला. यात वारकऱ्यांसाठी अखंड अन्नदान आणि प्राथमिक उपचार केंद्र उभारण्यात आलंय. या प्राथमिक उपचार केंद्र आणि भोजन व्यवस्थेच्या ठिकाणी पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी भेट दिली. यावेळी वारकऱ्यांचा उत्साह पाहून ते देखील विठू नामाचा गजर करत दिंडीमध्ये सहभागी झाले. यावेळी शाल श्रीफळ देऊन एस पी कावत यांनी पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकऱ्यांचं स्वागत केलं. गेले काही महिने बीडमधून राजकीय आणि गुन्हेगारी क्षेत्रातल्या बातम्या येतात, पण राज्यभरात जशी विठूच्या दर्शनाची आस आहे तशीच आस बीडमधल्या वारकऱ्यांमध्ये दिसली. त्यामुळे एस पी Navneet kanwat यांनीही भक्तीच्या या सागरात झोकून दिलं. वारकऱ्यांच्या निमित्तानं गुन्हे जगताभोवती फिरणारं पोलीस दल भावभक्तीत दंग झाल्याचं दिसून आलं. बीडच्या एसपींनाही हा मोह आवरला नाही आणि त्यांनीही वारकऱ्यांसोबत भक्तीच्या या सागरात स्वतःला झोकून दिलं. नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.